आपल्या चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे बघा, जे काही शिफ्ट असतील बघा, त्या शिफ्टला नोंदणी आणि मुद्रांकला प्रत्येक शिफ्टला मित्रांनो लढायावरती हमखास प्रश्न या ठिकाणी विचारला जात आहे आणि अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी टॉपिक आपण हा डिस्कस करणार आहे. पहा, खूपच महत्त्वाचा टॉपिक आहे, यावर हमखास आपल्याला प्रश्न मिळत असतात. मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. लगेच पी डी एफ मी टाकणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी जॉईन करून ठेवा मित्रांनो टेलिग्राम चॅनल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचे नोकरीचे अपडेट, त्यासोबत चालू घडामोडी आणि जे काही महत्त्वाच्या पी डी एफ्स किंवा नोट्स असतील ह्या सगळ्या मोफत पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो चॅनलची लिंक आहे बघा, Hirkani Academy, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा. चला, पहिला प्रश्न आहे आपला, प्लासीची लढाई कधी झाली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, पाठच करून ठेवा, हमखास सगळ्यांचा पाठ असेल असा विश्वास आहे माझा सगळ्यांचा. तर बघा, ऑप्शन क्रमांक आहे सतराशे सत्तावन्न. मित्रांनो, ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. मित्रांनो, प्लासीची लढाई रॉबर्ट क्लाइव्ह आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये झाली होती. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, बक्सरची लढाई कोणाकोणात झाली होती? काय प्रश्न आहे, बक्सरची लढाई. तर ऑप्शन क्रमांक सी मीर कासिम शाह आलम, त्याच्यानंतर सिराज उद्दौला विरुद्ध इंग्रज यांच्या दरम्यान मित्रांनो झाली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, तराईंच्या दुसऱ्या लढाईमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव कुणी केला होता? चला सांगा पटकन, तराईंच्या दुसऱ्या लढाईमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव कुणी केला होता? तो ऑप्शन क्रमांक दोन मोहम्मद घोरी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मित्रांनो. लक्षात ठेवा, तराईंच्या दुसऱ्या लढाईमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव कोणी केला होता? मोहम्मद घोरीने केला होता. पहा, लक्षात ठेवा, Mohammad Ghori. Battle of Hydaspes कोणी जिंकली? बघा काय प्रश्न आहे बघा, बॅटल ऑफ हायडास्पेस कोणी जिंकली? तर सिकंदर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मित्रांनो. कोणी जिंकली? सिकंदराने ही जिंकलेली. पहा, कोणी? सिकंदराने. इसवी सन पूर्व तीनशे सव्वीस मध्ये सिकंदरने काय केलं होतं? पोरसला प्रभाव पराभूत केलं होतं. प्रश्न क्रमांक पाच आहे, अठराशे एकोणपन्नास मध्ये इंग्रजांनी कोणत्या राज्यामध्ये ताबा घेतला होता? तर पंजाब या राज्यामध्ये मित्रांनो ताबा घेतला होता, ऑप्शन क्रमांक सी. तर बघा, दुसऱ्या इंग्रज शीख युद्धानंतर पंजाब ब्रिटिश साम्राज्यामध्ये विलीन झालं होतं. प्रश्न क्रमांक सहा आहे, कोणत्या युद्धामध्ये टिपू सुलतान मारले गेले? तर ऑप्शन क्रमांक सी चौथा म्हैसूर युद्धामध्ये बघा टिपू सुलतान या ठिकाणी मारले गेले. सतराशे नव्याण्णवमध्ये श्रीरंगपट्टणममध्ये इंग्रजांनी टिपूला या ठिकाणी मारलं होतं. कोणत्या युद्धानंतर दिल्ली सल्तनतची स्थापना झाली? तर कोणतं युद्ध झालं त्याच्यानंतर दिल्ली सन सल्तनतची स्थापना झाली होती? तर ऑप्शन क्रमांक सी तराईंची दुसरी लढाई मित्रांनो हे आपल्या या ठिकाणी उत्तर पहा, तराईंची दुसरी लढाई. समजलं? तराईंच्या दुस दुसरी लढाईनंतर मोहम्मद घोरीचा विजय आणि कुतुबुद्दीन ऐबकची सत्ता या ठिकाणी आली होती. पहा, नेक्स्ट पहा, पानिपतची पहिली लढाई कोणी जिंकली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पानिपतची पहिली लढाई मित्रांनो बाबरने या ठिकाणी जिंकलेली. पहा, पंधराशे सव्वीसमध्ये बाबरने दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधीचा या ठिकाणी पराभव केला होता. मित्रांनो पानिपतची लढाई आणि प्लासीचं युद्ध याच्यामध्ये थोडं कन्फ्यूज होणार का, काही जण याच्यामध्ये कन्फ्यूज होतात आणि प्रश्न चुकून बसतात. पानिपतची तिसरी लढाई कोणाकोणामध्ये झाली? पानिपतची तिसरी लढाई कोणाकोणात झाली? तर अहमदशाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये मित्रांनो पानिपतची तिसरी लढाई झाली. अहमदशाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये कधी झाली? सतराशे एकसष्टमध्ये मराठ्यांचा या ठिकाणी पराभव झाला होता. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या तहानंतर इंग्रजांनी अफगाणिस्तानवर परराष्ट्र धोरणाचा ताबा घेतला? तर कोणता तह होता मित्रांनो? तो ऑप्शन क्रमांक बी गंधमकाचा तह. लक्षात ठेवा, गंधमकचा तह याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, आपल्याकडे फक्त आता जेवढे पण दिवस बाकी आहेत बघा, एक दोन दिवस असतील तर लवकरात लवकर आपले एकशे एकोणपन्नास रुपयाच्या नोट्स घ्या. अनेकांना या ठिकाणी शेवटच्या हातीसुद्धा फायदा झालेला आहे. आपल्याला बघा मेरिटमध्ये बसायला पॉईंट मार्काचा सुद्धा फरक पडतो. अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपये तुमच्या या ठिकाणी वाया जाणार नाहीत मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी नोट्स आपल्याला भेटणार आहेत. चालू घडामोडी, महत्त्वाचे युद्ध हे पटपट रिव्हिजनसाठी या सगळ्या नोट्स, त्याचबरोबर इथून मागं शिफ्टला आलेले सगळे प्रश्न तुम्हाला मी देणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. लवकरात लवकर फोनपे गुगल पे करा. जो काही नंबर दिलेला आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न, म्हणजे तुमचा जर पेपर बाकी असेल बघा, तुमच्याकडे एक दिवस असू द्या, दोन दिवस असू द्या किंवा एक तास असू द्या, क्विक रिव्हिजनमध्ये तुमच्या या ठिकाणी एक दोन जरी मार्क वाढले तरी पण मित्रांनो आपल्याला मेरिटमध्ये बघा या ठिकाणी फायदा होणार आहे. कारण की इथं मुंडकेतोड कॉम्पिटिशन आहे, खूप हुशार हुशार विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी कॉम्पिटिशनला असणार आहेत आणि एक एक दोन दोन मार्कांनी राहिलो आपल्याला खूप पस्तावा येणार आहे. त्यामुळे मित्रांनो फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्याला या ठिकाणी सगळ्या नोट्स मिळणार आहेत. पायामध्ये मराठी, त्याचबरोबर चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, जे काही महत्त्वाचे विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता सगळं मिळणार आहे मित्रांनो एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. आपल्या नोट्स मित्रांनो तुम्ही या ठिकाणी सलग जर वाचल्या तर आठ तास किंवा एक आठ आठ ते नऊ तास बघा या ठिकाणी आपलं सगळं कव्हर होईल. तुमच्याकडे जर टाईम असेल, टाईम तर मित्रांनो आहेच, जेवढा टाईम आहे तेवढ्या टाईमामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. कारण की मित्रांनो मॅच जिंकायला शेवटचा बॉलसुद्धा कॉफी असतो बघा, बरोबर नाही? शेवटचा बॉलसुद्धा काफी आहे. कारण की विराट कोहलीने एकदा प्रूफ करून दाखवलं होतं की शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा मॅच जिंकून दाखवली होती. तशीच आपली सुद्धा मॅच आपली विकेट पडू नाही द्यायची, आपल्याला ग्राउंडवर टिकून राहायचं आहे. फक्त एकशे एकोणपन्नास रुपये मित्रांनो लगेच फोनपे करा, आत्ताच फोनपेमध्ये जा, लगेच फोनपे करून टाका मित्रांनो, मागं पुढं काही पाहू नका. एकशे एकोणपन्नास रुपये कधी पण कमवू शकतो, परंतु गेलेली वेळ मित्रांनो आणि गेलेला चान्स आपल्याला आयुष्यभर पस्तावा करीत बसतो ना आपण, आणि पुन्हा आपले बेचे पाडे चालू होणार आहेत हे पण लक्षात ठेवा. त्यामुळे लगेचच्या लगेच फोनपेमध्ये जा, जो काही नंबर दिसतोय आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला लवकरात लवकर फोनपे करा एकशे एकोणपन्नास रुपये आणि त्याचा स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला सेंड करा, मी तुम्हाला लगेच या ठिकाणी पी डी एफ सेंड करून देईल.
मित्रांनो, या ठिकाणी इतिहासातील जे काही लढाई आहेत त्या लढाईला आपण पुन्हा वन लाईनरमध्ये रिव्हिजन मारू, जेणेकरून आपली आणखीन प्रॅक्टिस होईल. पानिपतची पहिली लढाई कधी झाली होती? तर एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस रोजी पानिपतची पहिली लढाई झाली होती. लक्षात ठेवा, एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस. पानिपतची पहिली लढाई मित्रांनो कोणादरम्यान झाली होती? तर बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्या दरम्यान झाली होती. पहा, पानिपतच्या पहिल्या लढाईचा परिणाम काय झाला? तर बाबरने इब्राहिम लोधीचा पराभव केला आणि भारताला मुघल साम्राज्याची स्थापना केली होती. पहा, हल्दी घाटीची जी काय लढाई ही कधी झाली होती? तर अठरा जून पंधराशे शहात्तरला हल्दी घाटीचं युद्ध झालं होतं. पहा, हल्दी घाटीच्या लढाई दरम्यान हल्दी घाटीची लढाई झाली ती कोणादरम्यान झाली? तर मित्रांनो महाराणा प्रताप आणि मुघल सम्राट अकबरची सेना राजा मानसिंगच्या नेतृत्वाखाली झाली होती. पहा, हल्दी घाटीच्या लढाईचं महत्त्व काय आहे? तर ही लढाई महाराणा प्रताप यांच्या शौर्यासाठी आणि मुघलाविरुद्धच्या त्यांच्या संघर्षासाठी ओळखली जाते. जरी त्यांना रण जे काय रणनीतिकरित्या माघार घ्यावी लागली तरी ही लढाई खूप महत्त्वाची. बक्सारची लढाई कधी झाली मित्रांनो? तर बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्टला मित्रांनो झाली होती. बक्सारची लढाई कोणादरम्यान झाली होती? तर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि हेक्टर मुन्नोच्या नेतृत्वाखाली मीर कासिम, त्याच्यानंतर सिराज उद्दौला, अवधचा नवाब आणि शहा आलम द्वितीय मुघल सम्राट यांच्या विरुद्ध ही झाली होती. पहा, बक्सारच्या लढाईचा परिणाम काय झाला होता? तर ब्रिटिशांचा निर्णायक विजय झाला होता, ज्यामुळे भारताला त्याची सत्ता अधिक मजबूत झाली आणि बंगालवर त्यांचं पूर्ण नियंत्रण आलं होतं. प्लासीची लढाई कधी झाली मित्रांनो? तर तेवीस जून सतराशे सत्तावन्नला प्लासीची लढाई झाली होती. लक्षात ठेवायचं आहे, तेवीस जून सतराशे सत्तावन्न याचं योग्य उत्तर आहे. पहा, प्लासीची लढाई कोणादरम्यान झाली? तर रॉबर्ट क्लाईव्हच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि बंगालचा नवाब सिराज उद्दौला यांच्या दरम्यान झाली होती. प्लासीच्या लढाईचं महत्त्व काय आहे? तर या लढाईचं बघा, भारतामध्ये ब्रिटिश साम्राज्याची पायाभरणी झाली आणि याच्यानंतर ब्रिटिशांचं बंगालमध्ये राजकीय वर्चस्व वाढलं होतं. दुसरं वा महायुद्ध कधी सुरू झालं आणि कधी संपलं? तर मित्रांनो एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी सुरू झालं आणि दोन सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी या ठिकाणी हे संपलं. पुढचा प्रश्न आहे बघा, दुसऱ्या महायुद्धामध्ये कोणत्या प्रमुख गटांचा सहभाग होता? तर दोस्त राष्ट्रामध्ये होतं Britain, America, Soviet Union, France आणि जे काय राष्ट्र होते बघा या ठिकाणी दुसरे तर जर्मनी, जपान, इटली इत्यादी होते. पहा, कुरुक्षेत्राचे युद्ध महाभारतामध्ये कोणत्या दोन प्रमुख गटामध्ये झालं होतं? तर कौरव आणि पांडव यांच्या दरम्यान झालं होतं. बघा, पुढचा प्रश्न मित्रांनो, पानिपतची तिसरी लढाई कधी झाली होती? तर चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला झाली होती. कोणादरम्यान झाली होती? तर मराठा साम्राज्य आणि अफगाण आग आगमन जे होते अहमद शाह अब्दाली यांच्या दरम्यान झाली होती. बघा, पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये मराठा साम्राज्यावर काय परिणाम झाला होता?
तर मित्रांनो, या ठिकाणी मोठा पराभव झाला होता, ज्यामुळे त्यांचं सामर्थ्य कमकुवत झालं आणि भारतातील त्यांच्या विस्ताराला खीळ बसली होती. सिकंदराने अलेक्झांडर the great भारतावर कधी आक्रमण केलं होतं? तर इसवी सन पूर्व तीनशे सव्वीसमध्ये मित्रांनो आक्रमण केलं होतं. पहा, सिकंदर आणि पोरस यांच्या कोणती प्रसिद्ध लढाई झाली होती? तर मित्रांनो, हायडे हायडेस्पेसची लढाई झाली होती बघा, झेलम नदीच्या काठी. कलिंग युद्ध कधी झालं? तर मित्रांनो, इसवी सन पूर्व दोनशे एकसष्टमध्ये कलिंग युद्ध झाले. पहा, कलिंगचं युद्ध कोणादरम्यान झालं? तर मौर्य सम्राट अशोक आणि कलिंग राजा यांच्या दरम्यान झालं होतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पहिलं इंग्रज मराठा युद्ध कधी झालं? तर सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी दरम्यान झालं. दुसरं इंग्रज मराठा युद्ध बघा अठराशे तीन ते अठराशे पाच दरम्यान झालं होतं. तिसरं इंग्रज मराठा युद्ध कधी झालं? तर अठराशे सतरा ते अठराशे अठरा दरम्यान झालं. या तिन्ही इंग्रज मराठा युद्धांचा परिणाम काय झाला? तर या युद्धामुळे मराठा साम्राज्याचा अंत झाला आणि ब्रिटिशांचं भारतामध्ये पूर्ण वर्चस्व प्रस्थापित झालं. आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या साली झाली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा, लगेच पेमेंट करा. आपल्याकडे बघा जितका पण वेळ उरला असेल त्या वेळामध्ये रिव्हिजन होईल आपली. एक तास जरी उरला असेल मित्रांनो, पेपर आपला बाकी असेल तर लवकर घ्या. चालू घडामोडी तेवढ्या वाचून होतील आपल्या, त्याचबरोबर महत्त्वाच्या लढाया वाचून होतील आणि महत्त्वाचे जे काही विज्ञानाचे प्रश्न आहेत ते वाचून होतील. फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आपल्याला फोनपे करायचे आहेत. लवकर करा मित्रांनो, या नोट्स तुमच्या वायाला जाणार नाहीत. पुन्हा एकदा आठवण करून देतो की शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा मॅच जिंकता येते. अतिशय महत्त्वाच्या या ठिकाणी नोट्स असणार आहेत. हार मानू नका मित्रांनो, तुम्ही जायचं म्हणून जाऊ नका पेपरला. आपण एवढे मोठे पैसे लावलेत, जायचा खर्च, फॉर्म फी हजार रुपये, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला काहीतरी आलं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्याला फोनपे करायचे आहेत. बघा, जो काही नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत आणि लगेच पेमेंट या ठिकाणी मित्रांनो करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी लगेच मित्रांनो मी पी डी एफ सेंड करून देईन. लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा. जो काही क्यू आर दिसतो तो स्कॅन करा आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो. एक एक मिनटं महत्त्वाचं आपल्यासाठी.